कधी आपल्याला इतर लोक दूर लोटून देतील आणि आपण एकांतात जीवन जगू, आणि मग या लोकांनी जर आपल्याला त्या प्रकारे जीवन जगू दिलं आणि आपल्याला जर दूर लोटून दिलं तर मी काय करल? याविषयी संत तुकाराम महाराज म्हणतात की हरी, मी तुझी सेवा करू इच्छितो, मी तुझ्या पायाशी लीन होऊ इच्छितो, सतत तुझं नामस्मरण करू इच्छितो. त्यासाठी माझी अशी इच्छा आहे की या लोकांनी मला कधी दूर लोटून देतील आणि त्याच विचारानं मी आता सध्या त्रस्त आहे. अशा प्रकारे संत तुकाराम महाराज सांगतात. आपल्यासुद्धा आयुष्यामध्ये अनेकदा अशा गोष्टी घडतात की आपल्याला आपलेच लोक दूर लोटायचा प्रयत्न करतात. त्यावेळेला आपण डगमगून न जाता जर आपल्याला तो मिळालेला एकांत जर आपण सत्कर्णी लावला, जर आपण तो एकांतामध्ये चांगलं जीवन जगण्याचा प्रयत्न केला, परमेश्वराचं ईश्वराचं नामस्मरण करून आपल्यामध्ये असलेले सप्तगुण सुप्तगुण जर जागृत करायचा प्रयत्न केला, आपल्या अनेकांमध्ये अशा अनेक चांगल्या गोष्टी लप-, लपून किंवा दडून बसलेल्या असतात की ज्याची जाणीव आपल्याला नसते, किंवा अशा अनेक प्रकारच्या शक्ती असतात की ज्या आपल्याला बाहेर काढता आलेल्या नसतात किंवा दाखवता आलेल्या नसतात, कारण तशी गरजही पडलेली नसते. परंतु ज्या क्षणाला आपल्याला एकांत मिळतो किंवा ज्या क्षणाला आपण इतर आपल्याला दूर ढकलून देतात, लोटून देतात, त्यावेळेला आपण त्या गोष्टींचा उपयोग करू शकतो आणि स्वतःची आणि समाजाची किंवा इतरांची देखील आपण उन्नती प्रगती करू शकतो. संत तुकाराम महाराज याविषयी त्यांच्या अभंगामध्ये भाष्य करून जातात आणि ते या अभंगामध्ये असं म्हणतात की वाळूनिया जन सांडी मज दूर, करशील हरी ऐसे कधी, आठवीन पाय धरुनी अनुताप, वाहे जळ झोप नाही डोळा, नावडती जीवा अनेक प्रकार, आवडीते फार एकांताची, तुका म्हणे ऐसी धरितो वासना, होई नारायणा साह्य मज. अशा प्रकारे ते ह्या अभंगामध्ये सांगतात की वाळूनिया जन सांडी मज दुरी, करशील हरी ऐसे कधी. म्हणजे मला हे सर्व लोक देवा कधी दूर लोटून देतील, कधी एकट्याला सोडून देतील, आणि जेव्हा हे माझा तिरस्कार करतील किंवा मला दूर लोटून देतील, ह्याच गोष्टीची मी वाट पाहतोय, हे असं कधी होईल, असं संत तुकाराम महाराज पांडुरंगाला म्हणतात. आठवीन पाय धरुनी अनुताप, वाहे जळ झोप नाही डोळा. असं घडल्यानंतर मी तुझे पाय धरून अनुताप करल, मी सारखं तुझं चिंतन मनन करल, तुझा विसर मला पडू देऊ नकोस, मी मात्र तुझी सेवा करत राहील किंवा तुझ्या चरणाशी लीन होत राहील. आणि त्यावेळेला ह्या विचारानंच मला झोपही येत नाही आणि माझ्या डोळ्यातून सारखे अश्रू वाहतात की मी एवढा तुझ्यासाठी देवा आसुसलेला आहे की या गोष्टी कधी घडतील आणि अशा घडलेल्या गोष्टींमधून सुद्धा मी तुझ्या जवळ कसा येईल किंवा मला तुझा विसर कसा पडणार नाही, तुझ्या चरणाशी तुझ्या पायाशी लीन कसं होता येईल, तुझं मला कौतुक कसं करता येईल, तुझ्या चिंतनात तुझ्या भजनात मला कसं रममाण होता येईल, याविषयीचीच गोष्ट मला सतत आठवते आणि त्यामुळं माझ्या डोळ्यातून सतत पाणी वाहत आहे किंवा मला झोपसुद्धा लागत नाही. एवढा या गोष्टीमुळे मी त्रस्त झालेलो आहे आणि या गोष्टीसाठीच मी वाट बघतो की हे सर्व लोक मिळून मला केव्हा दूर लोटून देतील आणि मला कधीही असं करायला मिळेल की जेणेकरून मी तुझ्या चरणाशी लीन होईल. नावडती जीवा अनेक प्रकार, आवडीते फार एकांताची. आता माझ्या जीवाला असे कोणतेच दुसरे प्रकार आवडणार नाहीयेत किंवा आवडत नाहीयेत. मला आता इतर कोणत्याही गोष्टीमध्ये कसल्याच प्रकारची आवड किंवा रस राहिलेला नाही. मला ह्या गोष्टी नको आता वाटतात. मला या आता अशा गोष्टीचा एवढा कंटाळा आलेला आहे, वीट आलेला आहे आणि मला असं एकच गोष्ट आता आवडती आणि ती फार आवडती, ती म्हणजे एकांताची. मला असं वाटतं की आता एकांत कधी मिळावा आणि जेव्हा मला एकांत मिळेल त्या एकांतामध्ये मी तुझं नामस्मरण करत राहील, तुझ्या चरणाशी लीन होत राहील आणि तुझा मला विसर त्यावेळेला पडू देऊ नकोस. कारण एकांतामध्ये भेटलेली मला ही जी शक्ती असेल त्या शक्ती मला तुझ्या एवढ्या जवळ आणल, त्या शक्तीमधून त्या गोष्टीमधून मी तुझ्या एवढ्या जवळ येईल की जेणेकरून मला ह्या सर्व गोष्टी सुसह्य वाटायला लागतील आणि मी तुझ्या चरणाशी असेल, तुझी पूजन तुझे वंदन करल. पुढे असं सांगतात की ते तुका म्हणे ऐसी धरितो वासना होई नारायणा साह्य मज. इथं वासना म्हणजे अशी इच्छा धरतो सांगतात तुकाराम महाराज नारायणाला किंवा देवा परमेश्वरा नारायणा, मी आता अशा प्रकारचीच इच्छा व्यक्त करतो की मला ह्या सर्व गोष्टी सहन होण्यासाठी किंवा ह्या सर्व गोष्टी घडण्यासाठी तू सहाय्य कर. मी आता ह्या गोष्टी कशा प्रकारे पूर्ण करू शकतो त्यासाठी मला तू मदत कर, सहाय्य कर आणि हीच एकमेव इच्छा मी तुझ्यासमोर आता व्यक्त करतो किंवा धरतो. अशा प्रकारे एकांतामध्ये आपण काय केलं पाहिजे किंवा एकांताची शक्ती जर आपल्याला मिळाली, एकांताचा जर आपल्याला कोणती गोष्ट मिळाली तर त्या गोष्टीमधून आपण कशा प्रकारे इतर चांगल्या गोष्टी करू शकतो, परमेश्वराचा कसा धावा करू शकतो, ह्या सर्व गोष्टीसाठी संत तुकाराम महाराज हे बोलतात. जय जय राम.